हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मी तुम्हाला आज एक म्हणजे वॉटरबद्दल सांगणार आहे, म्हणजे ज्याला आपण मॅजिकल वॉटर असंही म्हणू शकतो. म्हणजे ते तुम्हाला वॉटर तयार करायचं आहे, पण ते जे पाणी म्हणजे पाणी ते आपल्याला साधंच घ्यायचं आहे, जे आपण आपल्या घरी फिल्टरमध्ये असतं किंवा माठात असतं तेच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पण त्या पाण्यापासून आपल्याला म्हणजे त्याला मॅजिकल करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे आणि त्या पाण्याचे फायदे काय आहेत आपल्याला ते आधी जाणून घ्यायचं आहे. म्हणजे ते पाणी तुम्ही स्वतःसाठी करू शकतात किंवा दुसऱ्यासाठी करू शकतात, तुमच्या मुलांसाठी करू शकता, नवऱ्यासाठी करू शकता, सासू सासऱ्यांसाठी करू शकता, कोणासाठी तुम्ही करू शकता किंवा स्वतःसाठी करू शकता. तर आधी आपण आता जाणून घेऊ की म्हणजे ह्या पाण्याचे फायदे काय. पण आधी मी तुम्हाला सांगते की पाण्यामध्ये एवढी क्षमता म्हणजे सायंटिस्टने हे प्रूफ केलेलं आहे, म्हणजे हा पुरावा दिलेला आहे, त्यांनी हे सर्चिंग केलेलं आहे की पाण्यामध्ये तेवढी क्षमता आहे. म्हणजे पाण्यामध्ये एक प्रकारची मेमरी असते, म्हणजे पाणी हे लक्षात ठेवतं. आपण जेव्हा पाण्यासोबत काहीतरी करतो तर पाण्यामध्ये तेवढी क्षमता असते म्हणजे लक्षात ठेवण्याची. जसं आपलं ब्रेन लक्षात ठेवत असतं तसंच पाणी करत असतं. म्हणून आपल्याला त्या पाण्यासोबत एक म्हणजे त्याला मॅजिकल वॉटर करायचं आहे. तर ते कशासाठी करायचं आहे म्हणजे त्याचे फायदे काय, मी तुम्हाला आधी ते सांगते, नंतर ते पाणी कसं बनवायचं ते सांगते. तर आधी त्याचे फायदे कसे आहेत म्हणजे आता समजा तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल किंवा तुमचे सासू सासरा ऐकत नसेल, म्हणजे तुमच्यामध्ये वाद होत असतील. ऐकणं नाही म्हणजे काय, वाद होतात, पटत नाही आपलं, अशी गोष्ट असते. किंवा मुलं तुमचं ऐकत नसते, अशा गोष्टी तुमच्यासोबत होत असतील. किंवा तुम्हाला स्वतःला म्हणजे कॉन्फिडन्स नसेल, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स कुठेतरी गेला असेल, म्हणजे तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स कमी झाला असेल की आता तुम्हाला असं वाटतं की मी काहीही करू शकत नाही, असंही होतं काही वेळेला आपल्यासोबत. तसं तुमच्या बाबतीत झालं असेल. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आता मी जसं आधी दिसत होती तसं मी आता दिसत नाही, मी खूप छान दिसावं, खूप छान राहावं आणि सगळं माझ्या मनासारखं व्हावं, यासाठी पण तुम्ही ते पाणी तयार करू शकता. तर बऱ्याच गोष्टींसाठी तुम्ही हे पाणी करू शकतात. पण ते तुम्हाला म्हणजे पाणी तयार करण्याआधी तुम्हाला ते मनापासून करायचं आहे, तसं फील करायचं आहे, तशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता ते पाणी तुम्ही कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला आधी स्वच्छ माठातलं प्यायचं पाणी घ्यायचं आहे किंवा फिल्टरचं पाणी तुम्ही घेऊ शकता. एका ग्लासात घ्यायचं आहे आणि तो ग्लास काचेचाच हवा, एवढं लक्षात ठेवा. स्टीलचा, पितळी, तांब्याचा कुठलाही ग्लास चालणार नाही.
काचेचाच ग्ला घ्यायचा आहे तो ग्लास, काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यात पाणी घ्यायचं आहे. पाणी केवढं घ्यायचं, जेवढं तुम्ही पिऊ शकता, म्हणजे कसं की एकाच वेळेला तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. तर ते कसं प्यायचं आहे म्हणजे आता तुम्ही जेव्हा तुम्ही हा जेव्हा फॉर्म्युला करणार, जेव्हा ते पाणी तयार करणार, ते तुमचं तयार झाल्यानंतर तुम्हाला लगेच तेवढं सगळं पाणी प्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पाणी पिऊ शकता, अर्धा ग्लास एक ग्लास, तेवढंच पाणी तुम्हाला त्यावेळेला करायचं आहे. जास्त पाणी करायचं नाही. नंतर म्हणजे त्याच्यात जी आपण पावर टाकलेली आहे तर ती नंतर राहणार नाही, म्हणून जेवढं पाणी तुम्ही पिऊ शकतात एका वेळेस तेवढंच तुम्हाला करायचं आहे. आलं लक्षात? तर तुम्हाला ते पाणी काचेच्या ग्लासात घ्यायचं आहे आणि तो ग्लास उजव्या हातात तुम्हाला ठेवायचा आहे. उजव्या हातात ठेवला, त्यानंतर तुम्हाला त्या पाण्याकडे एकटक बघायचं आहे. म्हणजे पूर्ण तुमचं जे म्हणजे समोरचा काय बोलतोय किंवा टी व्ही सुरू आहे, कोणीतरी काहीतरी बोलतोय, या गोष्टींकडे तुमचं लक्ष नको असायला. तुमचं सगळं कॉन्सन्ट्रेशन त्या पाण्याकडे राहायला पाहिजे. तर आता तुमचा नवरा जर तुमचं ऐकत नसेल तर तुम्हाला त्या पाण्याकडे बघून असं म्हणायचं आहे की माझा नवरा माझं सगळं ऐकतो, किंवा तुमच्या नवऱ्याला जर दारूचं व्यसन असेल तर माझ्या नवऱ्याने दारू सोडली आहे, माझा नवरा खूप छान आहे, तुमच्याशी तुमचा नवरा चांगला वागत नसेल, माझा नवरा माझ्याशी खूप छान वागतो. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पाण्याकडे एकटक लावून बघत हे सगळं बोलायचं आहे. आणि हे तुम्हाला पाच मिनिटांपर्यंत बोलायचं आहे. पाच मिनिटांपर्यंत तुम्हाला जी जी गोष्ट हवी आहे तुमच्या नवऱ्याकडून ते तुम्ही बोलू शकता. आणि जर तुम्हाला मुलांच्या बाबतीत करायचं असेल तर आता मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर माझा मुलगा खूप हुशार आहे, माझा मुलगा माझ्यावर खूप प्रेम करतो, माझा मुलगा माझं सगळं ऐकतो, माझा मुलगा मोबाईल घेत नाही, त्याला मोबाईल घ्यायला आवडत नाही, माझा मुलगा गेम खेळत नाही, जे तुम्हाला वाटत असेल माझा मुलगा खूप अभ्यास करतो, त्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी त्याच्यात नाही आहेत त्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत. आता जसं तुमच्या सासूशी तुमचं पटत नसेल, तुमच्या सासूला तुमचं म्हणणं पटत नसेल तर तुम्ही म्हणू शकतात माझी सासू माझं सगळं ऐकते, माझ्या सासूला मी खूप आवडते, माझ्या सासूला माझं खूप कौतुक आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट त्या पाण्याकडे बघून बोलू शकतात, तेवढी म्हणजे त्याच्यात ताकद आहे. फक्त तुम्हाला पॉझिटिव्हली म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे हा उपाय शंभर टक्के सक्सेस होणार आहे. पण तो म्हणजे तुम्ही मी सांगितला म्हणून करणार तर नाही होणार. तुम्ही स्वतः म्हणजे मी हा उपाय करणार आहे, हा माझा सक्सेस होणार आहे, सगळं माझ्या मनासारखं होणार आहे, हे सगळं तुम्ही म्हणजे ठरवायचं आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे, तर तो शंभर टक्के नक्की सक्सेस होईल. जे तुम्ही ते पाण्याकडे बघून बोलणार आहात तेच तुमच्यासोबत होणार आहे. आणि ते बोलत असताना तुम्ही म्हणजे जे गोष्ट तुम्हाला हवी तीच बोलायची आहे तुम्हाला, म्हणजे ती घडून गेली असं समजा. त्या पाण्याकडे तुम्ही जेव्हा बघणार तर ती गोष्ट आता तुमचा मुलगा तुमचं ऐकत आहे, तर तुम्ही हा विचार करूनच बोलायचं की आजपासून माझा मुलगा ऐकतोय, ते फील करायचं, तुम्ही फील करून तुम्ही बोलायचं आहे. बघा तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, नक्की म्हणजे तुम्हाला फरक जाणवेल.
अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर का तुम्हाला स्वतःच्या बाबतीत करायचं, तुमचा कॉन्फिडन्स कुठेतरी गेला आहे, कॉन्फिडन्स कमी झालेला आहे, तर तुम्ही त्या बाबतीत पण करू शकतात की मी खूप सुंदर दिसते, सगळे माझं ऐकतात, माझं म्हणणं सगळ्यांना पटतं, माझा सगळ्यांवर खूप प्रभाव पडतो, माझ्या नवऱ्याला माझं कौतुक आहे. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या गोष्टी तुम्ही त्याच्यात बघून बोलू शकतात. आणि तुम्ही हा उपाय दिवसातनं एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, कितीही वेळा तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जसं वाटेल, जेवढा वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. आणि याच्यासाठी तुम्हाला संकल्प करायची गरज नाही, पूजा करायची, पूजेची काही मांडणी करायची गरज नाही, कशाचीच गरज नाही. तुम्हाला फक्त बसून हे करायचं आहे. बसून म्हणजे तुम्हाला देवासमोर बसायचं आहे तसंही नाही, तुम्ही कोणत्याही रूममध्ये कुठेही बसून हा उपाय करू शकता. फक्त दक्षिणेकडे तोंड करून बसू नका, एवढंच. कुठेही हा तुम्ही उपाय करू शकता. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायाने मी तुम्हाला सांगते, तुम्ही पाण्याकडे बघून जे बोलणार आहात ती गोष्ट नक्की तुमची साध्य होणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुम्ही करून बघा हा उपाय. तुम्ही एकवीस दिवस करा. एकवीस दिवस म्हणजे कंटिन्यू करा सलग. एकवीस दिवस करत असताना मध्ये गॅप टाकायचा नाही, म्हणजे कंटिन्यू करायचा आहे. आणि याला काही पिरियडचं बंधन नाही, म्हणजे सूतक आलं, महिलांचे पिरियड्स आले किंवा विटाळ आला, असं काही गरज नाही. म्हणजे तुम्ही हा उपाय करू शकता, याला असं काहीही बंधन नाही. म्हणून तुम्ही कंटिन्यू हा उपाय करायचा आहे एकवीस दिवस. आणि जर एकवीस दिवसात तुम्हाला फरक नाही पडला, पण तुम्हाला फरक नक्की जाणवेल. एकवीस दिवसात तुम्हाला फरक दिसणार आहे जर तुम्ही पॉझिटिव्हली हा उपाय जर मी सांगितला तशा पद्धतीने केला विश्वासाने. आणि पाण्याकडे एकटक तुम्हाला बघायचं आहे पूर्ण, म्हणजे तुमचं लक्ष त्या पाण्याकडेच हवं, कुठेही काहीही लक्ष द्यायची गरज नाही. आणि ज्या वेळेला तुम्ही पॉझिटिव्ह असणार, म्हणजे तुमचं मन विचलित होणार नाही, त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि अशाच वेळेला उपाय करा, तर तो उपाय नक्की सक्सेस होणार आहे. आणि आता अजून एक गोष्ट की हा उपाय केला म्हणजे तुम्ही पाण्याचं जेव्हा बोलले तर तुम्हाला आता तुमच्या सासूविषयी करायचं आहे, तर तुम्हाला ते पाणी तुमच्या सासूला प्यायला द्यायचं आहे. किंवा तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी करणार असाल तर नवऱ्याला ते पाणी प्यायला द्यायचं आहे. किंवा मुलांसाठी करणार तर मुलाला द्यायचं, तुमच्यासाठी करणार तर तुम्ही ते पाणी प्यायचं आहे. ज्याच्यासाठी करणार त्यानेच हे पाणी प्यायला हवं. समजलं? अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आता आता तुम्ही म्हणणार की म्हणजे आता पाणी मग माझा नवरा पिणार नाही किंवा त्यांना या गोष्टीवर विश्वास नाही, मी समजू शकते. पण तुम्ही म्हणजे आता तुमचा नवरा ऑफिसला जात असेल तर तुम्ही बॉटलमध्ये भरून देऊ शकतात त्यांच्या नकळत. आणि जर तुम्ही तुमच्या सासूच्या बाबतीत करत असणार तर तुम्ही ते पाणी त्यांना म्हणजे स्वयंपाकात देऊ शकतात, म्हणजे जेव्हा ते जेवायला बसणार त्यांच्या ग्लासात देऊ शकतात, म्हणजे काचेच्या ग्लासात न काढून, म्हणजे काचेच्या ग्लासातच प्यायचं असं काही नाही, फक्त आपल्याला तो उपाय करताना काचेचा ग्लास घ्यायचा आहे. नंतर तुम्ही त्यांना स्टीलच्या ग्लासात दिलं, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये दिलं तरीही चालेल, फक्त उपाय करायला आपल्याला काचेचा ग्लास लागणार आहे. तर तुम्ही ते पाणी तुमच्या सासूला म्हणजे स्टीलच्या ग्लासात देऊ शकतात किंवा मग ते एखादी भाजी त्यांच्यासाठी तुम्ही वेगळी बनवली असेल त्याच्यात पण देऊ शकता, पण ते पाणी त्यांनाच द्यायचं आहे. हं? असं तुम्हाला समजलं असेल आता. तर ज्याच्यासाठी करणार त्यालाच हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि एकवीस दिवसात तुम्हाला म्हणजे एकवीस दिवसात तर तुम्हाला रिझल्ट मिळेलच, पण जर नसेल मिळत तुम्हाला तर तुम्ही चाळीस दिवस हा उपाय करू शकतात कंटिन्यू किंवा तीन महिने करू शकतात, पण एवढं करायची तुम्हाला गरजच पडणार नाही. एकवीस दिवसात तर तुमचं म्हणजे समोरचा व्यक्ती तुमचं ऐकणार आहे, जसं तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे ती गोष्ट होणार आहे किंवा स्वतःसाठी पण तुम्ही केलं तर ती गोष्ट शंभर टक्के होणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघत चला, अर्धवट बघू नका, एवढीच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की पूर्ण माझे व्हिडिओ बघत चला. बरेच जण म्हणजे अर्धवट व्हिडिओ बघ, त्यामुळे काय होतं पूर्ण माहिती मिळत नाही. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.